आज आपण इकडं काल्याला आलो होतो संभाबा यांच्याकडे. तर इथं आपल्याला आज महिब्या दिसलाय बा. आणि आता त्याच्या पायाला जे दुखापत झाली होती ती पण नीट झालेली आहे आणि आपल्याला मैदानात दिसेल आता. आबाने सांगितलं आता येत्या मैदानात महिब्या पळताना आपल्याला दिसेल.
आता संपूर्णरित्या तो बरा झालाय आणि मैदानात येण्यासाठी अख्खा तयार झालाय मित्रांनो, बघू शकता. आता त्याची एंट्री होणार आहे जबरदस्त अशी, बघू शकता. वा वा.
आलो होतो बघा काल्याच्या कालगाव कालेगावमध्ये काल्यात संभाबाच्या इथं.
विशेष सगळ्या मैदानात इथून ज्यावेळेस त्यावेळेस त्याची पूर्ण
तर आपल्याला इथं भेटला आहे महिब्या, ज्यानं आदतमध्ये धुमाकूळ घातला अनेक मैदान.
चालवायचं काम केलेलं चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन
आता त्याचा पाय पण नीट झालाय बघा.
बाबांच्या मार्गदर्शनाखाली आता एकदम तो तंदुरुस्त झालाय आणि आता महाराष्ट्र गाजवण्यासाठी आता पुन्हा एकदम जोरदार वादळ येतं असं म्हणायचं आपण म्हणतो ना, वादळच नाही तर चक्री वादळ म्हणतो येणार आहे, तसं बैलगाडी शर्यत क्षेत्रामधलं आता हे वादळ तयार होतं इकडं.
हा पाठीमागं आबा पण आहेत आणि पलीकडे आहे ठाकूर, चालू सीझनचं वेगाचं मशीन.
आणि आता अख्खं फिट झालाय ते एकदम शरीरानं वगैरे आरोग्यानं, आणि फेरी वगैरे पण त्यांनी काढलं चांगल्या प्रकारचं आणि लवकरच आपल्याला मैदानात तो पाहायला भेटणार आहे.
कसा.
रुस्तुमे-ए-हिंद केसरी चा मानकरी, थार गाडीचा मानकरी म्हणजे आदत आदत जेवढी मैदानं झाली त्यात अख्ख्या महाराष्ट्रात धुमशान घातलेला बैल म्हणजेच की आपला हा महिब्या. जसं की आपण म्हणतो आदत कधी पण आपण विचार म्हणजे विषय काढला आदत बैलांचा, तर त्या बैलांच्या मध्ये सगळ्यात पहिलं नाव येतं ते आपल्या महिब्याचं येतं. हा, आणि आदत असून ओपनच्या मोठ्या मोठ्या मैदानात तो पळलाय आणि तिकडे साईडला नंबर केलाय, असा बैल म्हणजे एकमेव म्हणजेच की महिब्या. प्रत्येक मोठ्या बैलाबरोबर तो पळलाय आणि त्याच्या तोडीस तोड दिली आदत वयामध्ये. तर बघू शकता आता त्याचं कसं आहे, आता उमेदीचा काळ आहे त्याचा जवळजवळ आहे ना. आता तो हा आता तो फॉर्म मध्ये आलाय. जसं म्हणतो की एक बारकं पोरगं असतं, नंतर तो तरुण होतो आणि ज्या काळात त्याला पळायचं असतं तो काळ आता त्याचा आलाय. आणि आता मध्यंतरी थोडंफार त्रास भरपूर त्यानं केला, सहन केला भरपूर असा त्रास त्याला झालेला, पण आता संपूर्णरित्या तो इकडच्या साईडला फिट झालाय, तयार झालाय. आता मैदान गाजवण्यासाठी एकदम तो एकदम तयार आहे. जसं की आपण म्हणू शकता सतरा तारखेचं एक मैदान आहे, ते मोठं मैदान आहे. त्याच्यानंतर एक वीस तारखेचं आहे महाराष्ट्र केसरीचं मैदान आहे, कोळ्याचं मानाचं मैदान आहे आणि रुस्तुमे-ए-हिंद केसरी पण येते. कारण का रुस्तुमे-ए-हिंद केसरी मैदान म्हटलं की सगळ्यात पहिलं जे येतं डोळ्यासमोर बैल म्हणजे महिब्या आणि त्याच्या जोडीचा बकासूर. तर ह्या दोन बैलांनी म्हणजे गाजवलेलं संपूर्ण ते मैदान. तर ह्या बैलांची उत्सुकता भरपूर लोकांना होती आणि म्हणून आपण पण आज कासेगावला आलेलो, तर जाता जाता म्हणलो भेट घ्यावी.
पहिलं बघू शकता इकडं आबांच्या मार्गदर्शनाखाली आता तो संपूर्णरित्या एकदम तयार झालाय, फिट झालाय आणि मैदान गाजवण्यासाठी आता लवकरच मैदानात तिथे बघू शकता महिब्या नावाचं हे चक्रीवादळ आता अख्ख्या महाराष्ट्रात घोंगावणारे आणि सगळीकडे धुमाकूळ गाजवण्यासाठी आता तयार झालाय महिब्या, बघू शकता मित्रांनो. कारण का कसं होतं म, आबा, जसं मोठं मैदान झालं की लक्षात येतो ना, हा आणि काय आलं लय दिवस तो पण नव्हता, तर तो तरी काय करणार, असं अचानकच सगळं त्याच्याबरोबर घडलं.
हा हा लय दिवस नव्हता त्याच्यामुळं थोडा गॅप पडला होता दोन महिने.
महिब्या आणि पलीकडे ठाकूर. ह्याला तुम्ही म्हणजे ह्याला ज्या वेळेस घेतलेला हे मागचं ह्याला इथनंच इस्लामपूरवरूनच, इस्लामपूरमध्ये असतानाच घेतलेलं ना मग?
लहान लहान असतानाच घातलं. नाही नाही, ते आपलं रेटर कारखाना आहे का नाही, ती गाडी तिकडं आली बेंगलोरवरून आणि एक व्यापारीच आहे तानाजी अप्पाचा संभा म्हणून नाही का, बसून ठेवा तुमचा तुम्हाला सातवा नंबर घ्या आपला.
हा हा हम्म हम्म हम्म
म्हणजे आपल्याला सात नंबर दिला का नाही तेव्हा दोन ह्या गाड्या आल्या.
लय जबरदस्त झालं त्यावेळेस. मी म्हणजे त्यावेळेस नेमकं मी चालूच केलेलं वडकीच्या मैदानापासून गेलो वगैरे असं झालं.
दहा फायनल.